नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. माणसाच्या जिवंतपणी ज्या इच्छा आकांक्षा असतात व त्या जर अपूर्ण असल्या तर तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. म्हणून वासनाच नसतील तर जन्ममृत्यूचा प्रश्नच उद्भवणार नाही असे समर्थांना सांगायचे आहे. वासना पुन्हा दोन प्रकारच्या असतात. सद्भावना म्हणजे चांगल्या वासना व दुर्वासना म्हणजे वाईट वासना. चांगल्या इच्छा जरी अपूर्ण राहिल्या तरी पुनर्जन्म प्राप्त होतो, पण त्याने फारसे बिघडत नाही. पण ती इच्छा म्हणजे लोककल्याणाची किंवा संतसंगतीची किंवा भगवत भक्तीची असली पाहिजे. प्रत्यक्ष विठ्ठलाने एकनाथांना दर्शन दिले आणि सांगितले, एक्या तुला मुक्ती देतो. एकनाथ महाराज म्हणाले, नको. ते म्हणतात, मज थोर भ्रम होता चित्ती, गोडी असेल जीवनमुक्ती, तिथे न दिसे तुझी भक्ती, कोरडी भक्ती मज न लागे. तुकाराम महाराजांनीही हेच सांगितले आहे. न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. ही सद्भावना झाली. परंतु ऐहिक सुखांची इच्छा धरणे, षड्रिपूंच्या जाळ्यात अडकणे ही दुर्वासना झाली. त्यामुळे पुनर्जन्म तर मिळतोच, पण माणसाच्या जीवनाची अधोगती होते व मुक्तीपासून तो दूर दूर जातो. यासाठी समर्थ सांगतात की द्रव्य आणि सुंदर स्त्री यांची इच्छा मनात ठेवू नकोस, कारण त्यामुळे माणसाचे अधःपतनच होते. एकनाथांनी सांगितलेले संपत्तीपासूनचे 15 दोष आपण पाहिलेलेच आहेत व सुंदर स्त्रीच्या अभिलाषेमुळे रावणाचे काय झाले तेही आपणास माहिती आहे. पुन्हा पुन्हा जन्म घेण्याने पुन्हा पुन्हा गर्भवासाचे दुःख भोगावे लागते. पुन्हा जन्म म्हणजे गर्भवासाचे दुःख व पुन्हा मरण म्हणजे अंतसमयीचे दुःख. समर्थ दासबोधात म्हणतात, परंतु अंती नाना दुःखे, तेथे होते सगट सारिखे, पूर्वी भोगली नाना सुखे, अंती दुःख सोसवेना. कठीण दुःख सोसवेना, प्राण शरीर सोडीना, मृत्यू दुःख सगट जना कासावीस करी.
अशा या भयंकर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करण्यासाठी समर्थांनी उपायही सांगितला आहे आणि तो म्हणजे मना सज्जना भेटवी राघवासी. मनाला राघवाची भेट घालवून देणं हा उपाय त्यांनी सुचवला आहे. एखाद्याची भेट सहजासहजी होत नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. कुणी आपल्याला काही देणार असेल तर आपण खूप प्रयत्न करून त्याची भेट घेतो व जे हवे ते शेवटी पदरात पाडून घेतो. यावरून विचार करा, जो भगवंत आपल्याला मुक्तीच देणार आहे तर त्याची किती विनवणी करावी लागेल व त्याची भेट घेणे किती अवघड आहे. त्यासाठी त्याच्यावर चित्त ठेवावे व त्यालाच भजावे, हे उत्तम. जय जय रघुवीर समर्थ.